Ajit पवारांनी महायुतीतून बाहेर पडावं, अजित पवारांनी वंचित सोबत जावं असं मिटकरींनी मिटकरींचा दादांना हा सल्ला आहे. Amol Mitkari यांनी अजित दादांना सल्ला दिलाय, आधी बाहेर पडा मग बघू. वंचितचा मिटकरींना निरोप सुद्धा आलाय. तर सध्या महायुतीमध्ये Ajit Pawar यांच्यावर लोकसभेतील पराभवाचं खापर फोडलं जातंय. यावर Amol Mitkari यांनी हे वक्तव्य केलंय. मिटकरींनी न मागता दादांना सल्ला दिलेला आहे, महायुतीतून बाहेर पडा आणि वंचित सोबत युती करा असा हा सल्ला दिला गेलाय.
वंचित बहुजन आघाडी काही विचार करू शकणार नाही जोपर्यंत Ajit Pawar गटाने बीजेपीशी संबंध तोडलेला नाही. कारण वंचित बहुजन आघाडी प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे बीजेपीशी संबंध ठेवण्याच्या विरोधात आहे आणि त्यामुळे या स्टेटमेंटचा आत्ता काही विचार करता येणार नाही.